संकल्प बोल के हम तो निकल पड़े.
उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेची दिनांक तेवीस जुलै दोन हजार तेवीसची प्रेस कॉन्फरन्स. प्रेस नोट. राज्यभरात दारिद्र्य निर्मूलन मोहिमेच्या अंतर्गत मागील बारा वर्षापासून कार्यरत उमेद अभियानातील प्रेरिका तसेच कर्मचारी यांनी आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी पंचवीस जुलै दोन हजार तेवीसपासून आझाद मैदानात महामोर्चाचे आयोजन केले आहे. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या छत्राखाली हा लढा सुरू होणार असून पूर्वतयारीचा भाग म्हणून राज्यभरात बैठकाचे सत्र सुरू झाले आहे. ग्रामीण भागात महिलांच्या लोकसंस्था उभारून त्यांना वित्तीय तथा उपजीविका साधन निर्मितीचे केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी राज्यात उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत मागील बारा वर्षापासून महिला केडर कार्यरत आहे, मात्र त्यांचे एकदाही मानधन वाढलेले नाही. कर्मचाऱ्यांची तीच स्थिती असून कोविड काळात त्यांची वार्षिक वेतनवाढ गोठविण्यात आली होती. याशिवाय विविध समुदायांना देण्यात येणारे लाभ केंद्र सरकारच्या अनुरूप दिले जात नाही. या समस्या सोडविण्यासाठी संघटना मागील तीन वर्षापासून विविध स्तरावर पाठपुरावा करत आहे, मात्र आश्वासनाव्यतिरिक्त पदरात काहीच पडलेले नाही. त्यामुळे आता प्रलंबित समस्या सोडविण्याचा निर्धार घेऊन विधानसभा अधिवेशनाच्या निमित्ताने आझाद मैदान मुंबई गाठण्याचा निर्धार संघटनेने केला आहे. याकरिता गाव, तालुका, जिल्हा स्तरावरून महिला तथा कर्मचारी सहभागी होणार असून त्याला महामोर्चाचे स्वरूप मिळणार आहे. प्रलंबित समस्या सोडविण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री यांनी बैठका घेऊन समस्या सोडविण्याचे आश्वासन दिले होते. हे विशेष. महिला केडर यांना रोहेव मजुरीनुसार किमान तीस दिवस मानधन, कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के वेतनवाढ, बाह्य संस्थेमार्फतची मनुष्यबळ भरती प्रक्रिया बंद करणे व सध्या असलेल्या मनुष्यबळास सामावून घेणे, अंतर्गत बढती प्रक्रिया पुन्हा सुरू करणे, प्रभाग समन्वयक तसेच सहाय्यक कर्मचारी यांना जिल्हा बदली देणे, केडर भरतीवरील बंदी उठविणे, कोविड नाईन्टीनच्या कालावधीतील गोठविण्यात आलेली वेतनवाढ देणे तसेच ग्राम विकास विभाग अंतर्गत स्वतंत्र केडर निर्माण करणे आदी मागण्या या माध्यमातून सरकारकडे करण्यात येणार आहे.